Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 30 एप्रिल, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती. जयंती पुण्यतिथी आपण कोणाची साजरी करतो? तर ज्या लोकांनी समाजासाठी काही वेगळं काम केलेलं आहे, समाजाच्या विकासामध्ये भर टाकलेला आहे, त्या लोकांची आपण जयंती पुण्यतिथी साजरी करतो. आणि ही साजरी करण्यामागचा उद्देश काय असतो? तर त्यांनी जे काम केलेलं आहे त्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घ्यावी, त्यांनी जे काही विचार मांडलेले आहेत, त्यांचं कार्य हे सगळं वाचून अभ्यासून त्यामधून आपल्याला काहीतरी घेता आलं पाहिजे आणि घेतलं पाहिजे, तर आपल्याकडूनही काही चांगलं काम घडू शकतं. आणि म्हणूनच आज या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे 5 विचार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर 1, गावाचा विकास हाच देशाचा विकास. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी महत्त्वाचा भर जो दिलेला आहे तो खेड्यांच्या विकासावर दिलेला आहे. ते म्हणतात की भारत हा खेड्यांचा देश आहे. फक्त शहरांचा विकास होऊन भारताचा विकास होणार नाही, तर ज्यावेळी या खेड्यांचा विकास होईल त्याच वेळी आपल्या देशाचा उद्धार होईल. नंबर 2, आदर्श माता पिता. आदर्श ऐसे माता पिता जन्म देतील आदर्श सुता, ते वैकुंठ बनवतील भारता, तुकडोजी म्हणे. ते काय म्हणतात, मुलांसमोर आदर्श जो असतो तो पहिला माता-पितांचा आदर्श असतो. आई वडील जसे वागतील त्याचे संस्कार त्यांच्या मुलांवर होत असतात. मुलं सांगितलेलं ऐकत नाहीत तर ते बघून शिकत असतात. आणि म्हणून जे आदर्श माता-पिता असतील त्यांच्या पोटी आदर्श पुत्र जन्माला येईल आणि मगच आपल्या भारताचा उद्धार होईल. नंबर 3, स्वावलंबनाचे शिक्षण. द्रव्यदान करून मोठेपणा मिळवणारी अनेक लोक असतात, पण ज्यावेळी आपण द्रव्यदान करतो त्यावेळी त्या द्रव्याचा उपयोग काही काळासाठीच होतो. या उलट राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सल्ला दिलेला आहे की द्रव्यदान करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या गरीब कुटुंबाला काहीतरी उद्योग निर्माण करून द्या, तर तुमचं नाव अखंड त्याच्या स्मरणामध्ये राहील. जे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असे म्हणतात की भिकाऱ्यांना द्रव्यदान करण्यापेक्षा काहीतरी रोजीरोटी मिळेल असा उद्योग निर्माण करून द्या. नंबर 4, पैसा हेच दुःखाचे कारण. आजकाल आपण जर आजूबाजूला पाहिलं तर आपण सर्वजण पैशाच्या मागे लागलेलो आहोत आणि आपल्या दुःखाचं मूळ कारण काय असेल तर ते आहे पैसा.
त्यांनी सांगितलेलं आहे की आपलं आयुष्य जे आहे ते आयुष्याचं सार्थक होण्यासाठी काहीतरी कार्य करा. फक्त स्वार्थासाठी पैसा मिळवणे हा आपल्या जीवनाचा उद्देश कधीच असू नये. नंबर 5, शिक्षणविषयक विचार. rashtrasant tukdoji maharaj म्हणतात की अशा प्रकारचं शिक्षण द्या की आपल्या भारताचा सुपुत्र कष्टिक जो आहे तो बलवान होईल. फक्त श्रीमंत कुटुंबाचाच उद्धार होणार नाही, तरी कुटुंबातील मुलांना शिक्षण देऊन त्यांचा जास्तीत जास्त विकास करा, तर खेड्यांचा विकास होईल आणि पर्यायाने देशाचा विकास होईल. rashtrasant tukdoji maharaj यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिलेला आहे. महान लोकांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचं कार्य जाणून घेऊन त्यांच्या पुस्तकांचं वाचन करण्याचा संकल्प करूया.